आवाजाचा बादशाह Ratnakar Ausekar यांच्या कल्पनेतून संतोष देशमुख देत आहे देशवासियांना 26 जानेवारीच्या शुभेच्छा. Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा हा उपक्रम. बोलतोय आपल्याशी संतोष देशमुख. अरे राम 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 राम. अरे म्या बोलतो रे, संतोष देशमुख बोलतो तुमचा. अरे मस्साजोगचा सरपंच राव. नाही का परवा मला कसं मारलं? अरे तुम्हाला काय वाटलं, मी गेलो वाटलं? एवढ्या लवकर? नाही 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 नाही, एवढ्या लवकर नाही जाणार राव. या गुन्हेगाराला ज्यांनी ज्यांनी मला तडपू तडपू मारलं ना राव, त्यांना फासावर बघितल्याशिवाय म्या नाही जाणार. माझा आत्मा इथंच घुटमळतय, इथंच घुटमळतय त्यांच्या घराच्या जवळ. नाही सोडणार म्या त्यांना, नाही सोडणार. आणि एक बघा, तपास बी चालू आहे, सरकार बी प्रयत्न करू लागलंय. आता माझी हात जोडून सगळ्यांना एकच विनंती आहे, मंत्र्यांना विनंती आहे, मुख्यमंत्र्याला विनंती आहे, उपमुख्यमंत्र्याला विनंती आहे, आमदारला विनंती आहे, मंत्र्याला बी विनंती आहे. अरे मंत्री राव, काय राव तुम्हाला खुर्ची नाही सुटत राव. <laughs> एवढं बीडाचं नाव बदनाम, एवढं परळीचं नाव बदनाम, एवढं बदनाम झालं, पण खुर्ची नाही सुटत राव. पण राग सांगू का, माझा शराप लई भारी लागणार हाय. एक लक्षात ठेवा, माझ्या शरापानं ह्या लोकांना फाशीवर गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि माझा हात जोडून समध्यांना विनंती आहे, या महाराष्ट्रातलाच नव्ह तर देशातला माणूस तडफडतो रे संतोष देशमुखसाठी. एक दिवस उजळणार हाय, एक दिवस जरूर उजळणार हाय आणि मला न्याय मिळणार हाय, असं माझा आत्मा सांगू लागलाय तुम्हाला. पण म्या काय म्हणलं, चला 26 जानेवारीच्या शुभेच्छा देऊया. अरे लय भारी असायची माझी 26 जानेवारी. आदल्या दिवशी लेकराला जाऊन ड्रेस आणायचा, मस्त शाळेचा गणवेश, सगळ्या गावात पताके लावायचे, ग्रामपंचायत सजवायची, माझ्या माता भगिनी रांगोळ्या काढायच्या, मी झेंडा फडकवायचा राव मस्साजोगचा. 15 वर्ष झेंडा फडकवतोय, पण या बारीला नाही राहणार राव मी तुमच्या.
या बाडीला मी नाही राहणार तुमच्यात राव. पण म्या काय म्हणलं, चला म्हणलं, आपण शुभेच्छा तर देऊया या महाराष्ट्रातल्या नाही तर या देशातल्या जनतेला. अरे, ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी मोर्चे काढले, ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी आवाज उठवला, अरे समद्यांचा आभार मानू म्हणलं. आणि चला, समद्या देशवासियाला या संतोष देशमुखच्या 26 जानेवारीच्या शुभेच्छा. हा, कारण एक दिवस उजळणार आहे, मला न्याय मिळणार आहे, न्याय, आणि न्याय नक्की मिळणार. आणि हे जे गुन्हेगार आहेत ना, अरे ज्यांनी राव मला तडपू तडपू मारलं राव, ज्यांनी मला तडपू तडपू मारलं राव, त्यांना फासावर बघितल्याशिवाय माझा आत्मा काही वर जाणार नाही. म्या इथंच घुटमळतोय, म्या इथंच घुटमळतोय, म्या इथंच तडफडतोय. आणि एक दिवस ज्यांनी ज्यांनी माझ्या संसाराचं वाटोळ केलं, ज्यांनी ज्यांनी माझ्या लेकरांना उघडं टाकलं, अरे त्यांना फासावर जाताना बघूनच माझा आत्मा वर जाणार. तोपर्यंत म्या इथंच राहणार, इथंच राहणार. मग आता हे फासावर जाईपर्यंत इथंच राहणार म्हणल्यास मी म्हणलं, चला म्हणलं, 26 जानेवारीच्या शुभेच्छा देऊ सगळ्याला. हा, आता तुम्हाला काय सांगायचं, आता तर म्हणून तर मी म्हणतोय ना, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.